Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. सन्माननीय विष्णुभाऊ चव्हाण, कर्मचारी, व्यवस्थापकीय तथा उत्कृष्ट शेतकरी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. smaharashtranews च्या संपादक संतोष पवार यांच्याकडून वाढदिवसाबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नांदगाव तालुक्यातील बंजारा समाजाचे प्रसिद्ध व्यक्ती, निमशासकीय कर्मचारी, व्यावसायिक तथा उत्कृष्ट शेतकरी आणि डॅशिंग व्यक्तिमत्व सन्माननीय विष्णुभाऊ चव्हाण यांना PSI Bhikan Jadhav यांच्याकडून वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. आयुष्यात बरीच माणसे भेटतात, काही चांगली, काही वाईट, कधीच काही लक्षात न राहणारे आणि काही कायमस्वरूपी मनात घर करून राहतात. त्यापैकी विष्णुभाऊ तुम्ही आमचे परममित्र आहात. विष्णुभाऊ, यशाची उंच शिखरे तुम्ही सर करत राहावीत. मागे वळून पाहताना आमची आठवण यावी. तुमच्या स्वप्नाची वेल आकाशाला भिडू दे. आयुष्यात तुमच्या सर्व काही मनासारखं घडू दे. तुम्हाला 101 वर्षाचे आरोग्यदायी आयुष्य लाभू दे. तुमच्या संघर्षाच्या गाथेतून नांदगाव व चाळीसगाव तालुक्यातील शेतकरी, कष्टकरी, बहुजनांच्या अडीअडचणी सुटोत व तुमची प्रेरणा सर्वांना मिळोत हे या वाढदिवसानिमित्त मनःपूर्वक शुभेच्छा. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.